तर हे बघा, आता आम्ही बनवणार आहोत चिवडा. तर कुरकुरीत असे पोहे आहेत. हे बघा, खुसखुशीत असा आवाज येते बघा. तर राजारामपुरीतून पोहे आणलेले आहेत. एक खास म्हणजे पोह्यांचं दुकान आहे, तर त्या दुकानातून आणलेले आहेत पोहे. हे एकदम कुरकुरीत असे पोहे आहेत. इथं आहे हे खोबरं, इथं आहे घरगुती चटणी टाकणार आहोत आम्ही, विकतचा मसाला नाही, घरगुती चटणी. इथं लसूण आहे, हा इथं कढीपत्ता आहे, हे शेंगदाणे आहेत, ही फुटाण्याची डाळ आहे. तर चकल्या तळल्यालं ते तेल राहिलं होतं नाही का, तर तेल ते वायाला न जाऊन देता ते तेल कसं वापरायचं, तर ते आम्ही तेल चिवड्याला वापरतो. तर पहिल्यांदा हे बघा, हे घालून घेतलेलं आहे कढीपत्ता, एकदम कुरकुरीत असा कढीपत्ता असा तळून घ्यायचा आहे. आणि ही पिठी साखर आहे बघा, मीठ, ही मीठ आहे. तर आला बघा हा कुरकुरीत कढीपत्ता.
आवाज येतो.
आता हे बघा, ही फुटाण्याची डाळ घातलेली आहे. डाळ काय जास्त तळून द्यायची नाही.
करपू द्यायला.
आणि बघा फुटाण्याची डाळ. आता खोबरं चांगलं लाल होईल तोपर्यंत तळून घ्यायचं.
हो.
बघा, असं तांबूस कलरवरती खोबरं तळून घ्यायचं, म्हणजे खोबरं मऊ राहत नाही आणि खराब पण होत नाही आणि खोबरं म्हणजे चवीला पण चांगलं लागतं चिवड्याबरोबर.
आम्हाला तर शेंगदाणे आवडतात.
असे भरपूर असे शेंगदाणे. कसं आहे, चिवड्यामध्ये शेंगदाणे असले ना जास्त, तर चिवडा एकदम छान असा लागतो.
आता हे बारीक गॅसवर मस्त खरपूस भाजत.
बारीक गॅसवरती खरपूस घ्यायचं तळून. आता आले बघा शेंगदाणे कुरकुरीत खमंग. कसं दिसतंय बघा किती छान. हा, कसलं भारी दिसायला.
गॅस बंद केला.
आता मोहरी, तडतडली की तीळ.
तीळ.
गॅस बंद केलाय बरं का,
जळल नाही तर.
करपत म्हणून गॅस बंद केला.
लसूण घातलं की हे करूया की चालू करूया, गार होईल ना, तडतडलं असेल हातावर. कसलं गरम तेल आहे. आता जरा गॅस लावूया, कारण तापमान कमी झालं असेल तेलाचं. बारीक गॅस लावूया, चांगलं भाजू दे आता लसूण. ठीक आहे, थंड होत आलं ते.
तर लसूण चांगला तांबूस होईस तोपर्यंत तळून घ्यायचा आहे, नाहीतर मग तो मऊ राहिला ना की मग बरोबर नाही लागत.
आणि तर चिवडा पण मऊ पडणार मग.
कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायचा लसूण.
करते आता गॅस बंद करतो.
हळद आणि तिखट.
हा एवढा मसाला झाला बघ चिवड्यासाठी. मीठ घाल चवीप्रमाणे मीठ, मला वाटतं एवढं बरोबर आहे. आणि काय आपण हे हे ह्याच्यानुसार वाढवत जायचं असते. हे असू दे, मीठ असू दे. बंद करा किती झालं.
छान असा कलर येणार आहे बघा, कारण चटणीच आमची लाल भडक चटणी आहे, त्यामुळे कलर पण बघा लाल भडक आलेला आहे कलर आहे.
आपण थोडंसं आता हलवताना गोड साखर पण टाकूया,
आता साखर, पिठी साखर बघा.
बघू नंतर ना जास्त वाढवता येईल. आता सध्या हे हलवूया.
घरगुती चटणी वापरून केलेला बघा चिवडा आहे हा. एक नंबर असा कलर आलेला आहे. अजून चाललेला आहे हलवायचं, कुठं कुठं जरासं राहिलंच बघा पोहे, पण होणार आता. तर या प्रकारे चिवडा करून बघा, नक्कीच चवदार असा चिवडा होणार. दरवर्षी म्हणजे करतोच आम्ही घरच्या मसाल्याचा, असं काही नाही की रामबंधूच पाहिजे किंवा रुचिरा पाहिजे असं काही नाही. घरच्या मसाल्यामध्ये तरी काय, त्या मसाल्यामध्ये तरी काय वेगळं असतं. तर छान असा चिवडा झालेला आहे बघा.
आता पॅक बंद बरणीमध्ये आता भरून ठेवण्यासाठी तयार झालेला आहे हा चिवडा, दिवाळीचा चिवडा. छान कलर आलेला आहे बघा.
लाल.
फक्त सगळे पदार्थ जे आहेत ना ते असे कुरकुरीत तळून घेतले ना, अजिबात चिवडा म्हणजे खराब होणार नाही किंवा बिघडणार नाही.
मस्त चवीला आहे. करून बघते मी.